छत्रपती शिवाजी महाराज की या ठिकाणी गोकुळशेठ निगळ यांचा शिवसेनेत प्रवेश होतोय अभिषेकजी निगळ यांचाही शिवसेनेत प्रवेश होतोय वैभव अरिंगळे यांचा सुद्धा आज शिवसेनेत प्रवेश होतोय स्वप्नील गामणे यांचा सुद्धा आज शिवसेनेत प्रवेश होतोय जी आपण इकडे या सोपेल घेश आज नाशिकमधील अत्यंत महत्वाच्या प्रभागांमधील हे जे नगरसेवक आहेत गेली अनेक वर्ष जे निवडून येतात त्यांचा आज शिवसेनेत प्रवेश होतोय आदरणी एकनाथ शिंदेसाहेब एक यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे विजय असो विजय असो शे सेनेचा विजय असो माननीय उपस्थित असो या ठिकाणी पूनमताई गावने हे मनोगत व्यक्त करणार आहेत केलनताई गाम साहेब सगळ्यात प्रथम मी आपल्याला जय महाराष्ट्र करते खूप दिवसापासून जे, जे या दिवसाची वाट माझे वडील बघत होते माझे वडील हिंदुत्वाच्या मुद्द्यासाठी आणि त्यांचं जे तुमचं जे नेतृत्व आहे नाथांचा लाडका भाऊ यासाठी त्यांचा नेहमीच आग्रह होता पण काही कारणास्तव आम्ही थांबलो होतो पण आज तो आनंदाचा दिवस नक्कीच आला आणि मी अपेक्षा करते की आमच्या ज्या प्रभागात तीन वर्षापासून कामं रखडले आता आलेल्या या दिवसात पूर्ण होतील आणि मी एक शब्द देते की आमचा जो चारचा प्रभाग राहील तो पूर्ण चारीचे चारी, चारी लोक निवडून आणण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू असा मी शब्द देते आणि थांबते धन्यवाद था या ठिकाणी सीमाताई आपलं मनोगत व्यक्त करते सगळ्यात प्रथम जय महाराष्ट्र आज या ठिकाणी आनंद उत्सव असा आहे की सातपूरकरांची लेख शेतकऱ्याची असली आपल्यासारखीच तर ही आज या शिवसेनेत प्रवेश करून आज, माला दन्यता कि आज कि मला खूप धन्यता वाटते की आज खूप दिवसाची सगळ्यांची आतुरता होती की ताई तुम्ही इकडे या आणि खरेच आम्हाला लाडका भाऊ मिळालेला आहे आणि नेमकी आम्ही आमच्या प्रभागातली सगळी सेवा यांच्यामार्फत करणार आहोत आणि माझ्या प्रभागातलं ताटायचं तर सगळं सामान्य आणि सगळ्यात औद्योगिक क्षेत्र असल्यामुळे तिथली सगळी धुरा आमच्यावर आहे तर ती नक्कीच आपल्या तर्फे आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण ते करून द्यावे आणि सगळ्यांची इच्छा तुमच्या मार्फत नक्कीच पूर्ण होईल ही अपेक्षा नक्कीच आहे जय महाराष्ट्र जय जगदंबा या ठिकाणी नगरसेवक पुंजाराम गामने त्यांचं मनोगत व्यक्त जय महाराष्ट्र आज खरं तर आज या साहेबांच्या सूचीमध्ये प्रवेश केल्यामुळं एकदम आनंद होत आहे मी गेली पंचवीस वर्षपासून शिवसेनेचं काम करत आहे परंतु मी प्रवेश करण्यासाठी लेट झालो परंतु साहेब मात लवकरची विनंती होती का शिवसेनेमध्ये अजय दादा असल विजय करंजकर असल दादा जोशी दा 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 साहेब असतील असल ह्या लोकांनी चांगलं काम उभं केलं आणि तुमचं आशीर्वादन आम्ही आज या ठिकाणी प्रवेश करत आहे जय हिंद जय महाराज या ठिकाणी नाशिककरांच्या वतीनं ना साहेबांचं स्वागत करायचं आहे त्या आधी साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी फार झालेला आहे आणि मलाही कॅबिनेटला बैठकीला जायचं आहे पण तुमचं आज मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो या ठिकाणी बाळा करणारे सेना उपजिल्हा प्रमुख आणि नगरसेविका यांचं शिवसेनेमध्ये मी मनपूर्वक करतो अभिनंदन करतो सौ सीमाताई गोकुळ निगड नगरसेविका आणि महिला भारतात सभापती म्हणून देखील त्यांनी चांगलं काम केलं त्यांचंही शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो त्याचबरोबर पुंडलिक आरिंगले माझी सभापती नाशिक रोड त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो शिवसेनेत त्याचबरोबर कुंजाराम गामने माजी नगरसेवक स्थायी समिती सदस्य यांनी देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो आज फक्त सिम्बॉलिक हा प्रवेश आहे मोठा प्रवेश नाशिक नाशिकमध्ये घ्यायचं असं त्यांचं म्हणजे त्यांचं नियोजन आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्या मेळावा होईल आणि मोठी आणखी आता ती काही मी बोलत नाही परंतु शिवसेनेमध्ये खऱ्या शिवसेनेमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी तुमचं मनापासून मी स्वागत करतो सर्व कार्यकर्त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे तुम्हाला अगोदर पण धनुष्यबानच होता आणि आता या निवडणुकीत पण तुम्हाला धनुष्यबाणच मिळणार आहे त्यामुळे धनुष्यबाण आणि शिवसेना हे जे काही नाशिककरांचं आणि शिवसेनेचं जे काही नातं आहे जिवाळ्याचं जे काही समीकरण गेले अनेक वर्ष आहे त्यामध्ये तुमच्या प्रवेशामुळे आणखी शिवसेना तिकडे मजबूत होईल आणि या त्या भागामध्ये आपण जे काही औद्योगिक भाग आहे तिथं नगर विकास असेल गृहनिर्माण विभाग असेल उद्योग विभाग असेल या माध्यमातून जेवढं काय आपल्याला त्या ठिकाणी विकास करता येईल त्या त्याला आपण चालना देऊ खरं म्हणजे आतापर्यंत राज्यभरातून प्रत्येक तालुक्यातून कुठला असा तालुका नाही जिल्हा नाही की तिथून शिवसेनेमध्ये प्रवेश झाला नाही आणि म्हणून याचं कारण एवढंच आहे की आपण विकासाच्या मुद्द्याला महत्व दिलेलं आहे विकासाला चालना दिली आहे आपण सगळे जाणता की अडीच वर्षात मी मुख्यमंत्री जेव्हा होतो त्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्राला विकासाकडे नेण्याचं काम आपण केलं त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या लाडकी बहिणी योजनासारख्या अलेख लाडकी लखपती योजना अनेक योजना त्या योजनांमध्ये मी जात नाही शेतकऱ्यांसाठी असतील कष्टकऱ्यांसाठी असतील वारकऱ्यांसाठी असतील त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी आपण योजना केल्या युवकांसाठी केल्या आणि म्हणूनच या राज्यात लोकांनी विश्वास ठेवून आपण ऐंशी जागा विधानसभेत लढवल्या आणि साठ जागा आपण जिंकलो हा देखील इतिहास आपला, आपला आणि म्हणून शिवसेना त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अतिशय वेगाने जाते पुढे आपल्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचे आनंदीगे साहेबांचे विचार आणि विकासाचं वारं घेऊन आपण आणि म्हणूनच आपण एका विश्वासाने आज प्रवेश केलेला आहे मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि विकासासाठी कुठेही काही कमी पडणार नाही हा शब्द देखील मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत तुम्ही खरं म्हणजे दुसऱ्या पक्षात नाही आलात स्वगृही आलात स्वगृहे आला परिवारात आलात लाडक्या भावाकडे आलात आणि म्हणून तुमचं मनापासून स्वागत मनापासून आपल्याला शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र एकच प्रवेश करायचा राजाराम हरिबाग पोलीस उपनिरीक्षक रिटायर्ड पोलीस निरीक्षक त्यांचा आता प्रवेश होतोय आणि नाशिकमधील चार उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा एक प्रातिनिधिक स्वरूपात दीपक दातील यांच्या वतीन या ठिकाणी सत्कार होताना बोलवले चारही विद्यार्थ्यांना या या, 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 या। ada de de datang itu ya सुरुवात आहे या आठवड्यात पुन्हा एकदा आपल्याला आम्हाला बेल द्यायचा आहे समोर ना बाजूला समोर नावागेवा जरा अंदर ठेवा अंत ठेवा मित्रांनो শোকের আক্ষেপ পড়াই itu sampai lebih